कारवे, सामाजिक कार्यकर्ते चिराटपाडा यांना विनंती स्टेजवर हार्दिक स्वागत.
वाघ्या आला मैदानामध्ये. चरण शेठ पाटील आपलं हार्दिक स्वागत आहे. प्रशांत नारायण पाटील.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललोय बैलगाडा शर्यत बघायला. तर मी आहे आणि माझ्यासोबत इथे वेदांत आहे. तर वेदांत आधी जाऊन आलाय, पण मी पहिल्यांदा चाललोय आणि बघूया आता तिकडे जाऊन की आपल्याला काय काय बघायला मिळतंय. म्हणजे थोडासा नवीन एक्सपिरियन्स असेल माझ्यासाठी. तर चला लवकर निघूया, कारण की आम्हाला आधीच थोडं लेट झालंय आणि आमच्यासोबत दोन जण अजून येणार होते, पण ते झाले कॅन्सल काही कारणास्तव. तर आम्हाला थोडं लेट झालं, आम्ही लगेच निघतोय. आता चला बघूया आपल्याला तिथे काय काय बघायला मिळतंय आणि कोणते कोणते बैल बघायला मिळतात.
बघा, जो किरोलीवाल्यांचा बादशाह बैल आहे तो आज या मैदानामध्ये गंगाराम बजागे माजी सरपंच तसेच राकेश दिगाडकर उपसरपंच आदेश वेलेकर यांच्या नावाने आजचा दिवस या मैदानामध्ये त्यांच्या नावाने पण त्यांच्यासोबत आपलं नाव जोडावं लागणार आहे.
आम्ही पोहोचलो आता आणि दोन शर्यती आधी झालेल्या आहेत, बऱ्याचशा शर्यती अजून बाकी आहेत. तर काही बैल आहेत ते तिथे. वेदांत ट्रॅकवर का फिरवतात? तर काही बैलांना असं ट्रॅकवर पूर्ण फिरवून आणतात आणि कदाचित ट्रॅक दाखवण्यासाठी फिरवत
हे
व्यासपीठावर आपण काही मान्यवरांना सन्मानित करूया.
असतील. तर ते चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवतो मी.
येरमुली गावचे उद्योगपती दत्ताराम शेठ वाकणे यांच्या घरामध्ये 3-3 मेजवान तयार केलेले आहेत आपल्या एकमेव व्यक्तिमत्व.
आणि बघूया आपल्याला बैल जे आहेत, बैलजोड्या ज्या आहेत ते जाऊन बघायला मिळत आहेत का.
आपल्या मुंबईमध्ये हलके वाजवते एंट्री आपल्याला हे विचार करा तुम्ही. आपण
किरवली एक्सप्रेस सावलीदेव प्रसन्न बादशाह बैलाचा सत्कार.
हॅलो
जय सावलीदेव प्रसन्न किरवली एक्सप्रेस बादशाह बैलाचा सन्मान केला.
नाशिकचा गुरु या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना देखील आपण माना क्षणामध्ये जे प्रजापती नाशिक
किरवली एक्सप्रेस.
सुनील मुंडे जावडी यांचा नखरे ही सुंदर गाडी मैदानामध्ये पळणार बघा.
तर बघा, डोल्याचा पांढरा फिरणारी गाडी प्रेक्षकांना ज्या शर्यतीची आपण वाट पाहत होतो ती शर्यत आपल्याला पाहायला मिळणार आहे.
सुयोग आयुष्य पाटील तोंडरे पनवेल यांची पुतणी यांचा देखील सत्कार आहे.
जय ज्योतिर्देव प्रसन्न नेहा श्यामशेठ दलवी देवडी बोर्ड यांचा.
त्यांचा सत्कार केला जात आहे आयुष्य पाटील शाल देऊन आणि
तर आपण आता बघताय तो आहे भिवंडी किरवली एक्सप्रेस बादशाह. इकडे आलोय पण जिकडे बघावं तिकडे बैलच बैल बघायला मिळतात आणि खतरनाक म्हणजे इथला जो माहोल आहे तो एक नंबर झालाय. आणि म्हणजे ही ह्या साईडला तर पूर्ण आहेतच, पण इकडे या साईडला पण पूर्ण बैलांनी भरलेलं आहे. आणि फक्त दोन शर्यती झाल्यात, अजून तिसरी अजून पण लागलेली नाहीये, त्याच्यामुळे आम्ही बैल बघायला फिरतोय. तर बघू शकता कसले तयार झालेले आणि एकदम खतरनाक असे बैल आहेत जे आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. तर आम्ही आता फिरतोय बघत, पण आम्ही इथे खास बघायला आलोय ते म्हणजे बिनजोडचा बादशाह मथुर. आणि तो कुठे आहे तोच आम्हाला दिसत नाहीये आणि आम्ही त्याच्या शोधात आहेत. तर तो बघायला मिळाला तर मजा येईल. आहे, चल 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 चल. तर फायनली मगापासून आम्ही जे शोधत होतो तो आता आपल्याला दिसलेला आहे. अडवलीचा राहुल भाईंचा मथुर, जो बिनजोडचा बादशाह आहे आणि तो आपल्या समोर आहे. तर हा इथे आहे मथुर आणि त्याच्या साईडला आहे, त्याचं नाव काय वेदांत? कॉकटेल. हा इथे आहे, हा इथे आहे तो कॉकटेल आणि हा इथे मथुर आहे. तो बघा तुम्ही किती अग्रेसिव्ह आहे आणि तेवढ्याच अग्रेसिव्हपणे तो पळतो. तर याची शर्यत बघायला तर मजाच येणार आहे. आणि 2023 मध्ये मथुरने बैलगाडा शर्यतीमध्ये भारत केसरी सुद्धा जिंकलेला आहे. तर आता तुम्ही माझ्या मागे बघताय तो आहे पंढरी शेठ फडके सरकार ग्रुपचा शंकर, ओव्हरटेकचा बादशाह. तर म्हणजे जबरदस्त इथे बघायला मिळतात बैल आणि बघू शकता तुम्ही कसं आहे.
तर इथे हा तुम्हाला एक छोटा बैल पण दिसतोय, तो तयार करण्यासाठी आणतात, म्हणजे शर्यत दाखवण्यासाठी. आणि बघा सगळीकडे नुसते बैलच दिसतात आणि एकदम जबरदस्त. कधी कधी शर्यत झाल्यानंतर पण बैल पळ सुटतात आणि अशात कोणाला तरी इजा होण्याची शक्यता असते. आमच्या समोर 3-4 माणसांना बैलांनी उडवलं, पण सुदैवाने त्यांना कोणत्याच प्रकारची इजा झाली नाही. तर bailgada मालकांचा आपल्या बैलांवर थोडा कंट्रोल असेल तर ते लगेच आवाक्यात पण येतात.
एक चांगली शर्यत वाचवलेला जय मसोबा प्रसन्न कुमार चिराग नायरा महेश शेठ भोईरवा आरबी प्रतिष्ठा वरब यांचा घरचा साथ बबले व पिस्टल यांना या ठिकाणी जोरा बघा. वास्तुचे आई सावरा प्रसन्न शनिवार शेठ वागणे यांचा घरचा साथ बिच्छू आणि बादशाची गाडी मैदान.
कंपनी कालेर सुबीबाई पाटील आदित्य सुनील पाटील डोंबोली यांचा वैभव आणि पलीकडे पळणारे गुंडा जय भवानी प्रसन्न यांचा बाजार देखील आजच्या मैदानामध्ये पळण्यासाठी सज्ज. हे आमचे रायबा बैलांचे मालक.
आता तिसऱ्या शर्यतीची अनाउन्समेंट झाली होती, म्हणून मी आणि वेदांत येऊन बसलो मंडपामध्ये. तर तुम्ही बघू शकता की एवढी गर्दी आपल्याला आता दिसत नाहीये, खूप कमी लोक आहेत. पुढे देखील तुम्ही बघू शकता की खूप कमी लोक आहेत सध्या, कारण की आता फक्त 11 साडेअकरा झालेत, पण हळूहळू ती गर्दी वाढायला सुरुवात होईल. तर बघूया आता की कशा प्रकारे होते शर्यत.
हो शेलगावले डीजे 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 यो महेश यो काय
सुरज पाटील सांगाले, नाना तात्या पाटील सांगाली, रोजरोज सुरज पाटील सांगाली, कदाचित नाना तात्या पाटील सांगाली. बघा दोन गोटे पैसे आणि
आता आलेला.
सचिन, त्याला येसून धरूच नको, मुश्किल ठेव. कुठे आहे? कुठे आहे?
खूप वेळ झाला हा बैल ऐकतच नव्हता, म्हणजे तो शर्यतीसाठी तयारच नव्हता होत, मध्ये मध्ये खाली बसायचा. तर खूप प्रयत्न करून शेवटी तो शर्यतीसाठी तयार झाला आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे त्याच बैलाने बाजी सुद्धा मारली.
पावशे काठीमागणे कल्याणकरांची दुर्गी आणि इकडे पलीकडे कदाल इटाणीकरांचा भोला भाय.
आणि गावठी प्रसाद स्वर्गीय कृष्ण शंकर पाटील मंगरुळ फक्त बैलूरी सर उजू दोन बाटल्या अर्धा गोणारी 10,000 रोख रक्कम स्वतःच बैल पाहिजे.
आणि आता
बनेला जवळ झाला कारेडर काकोळे आपण बनेला जवळ झाला.
आणि पैसा लक्ष द्या, तुम्ही लिहून घ्या बरोबर. आता जरा
इथे नाव नोंदणी करा, आपण ती गाडी पुन्हा अनाउन्समेंट करू. तुम्ही एक जण येता, एक जण बाहेर थांबताना त्याला अनाउन्समेंट करा, तुम्ही थांबू नका.
शेवटचा
सकाळी सर्व गाड्या मी व्हॉट्सअपच्या आपल्या या ठिकाणी अनाउन्समेंट केलेल्या आहेत. तर आपल्याला
चरण शेठ पाटील आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा मैदानात सुंदर प्रेक्षकांनी शरद जमलेली आहे. अन्वी निलेश, आडनाव काय? अन्वी पहिला क्वार्टर
आम्हाला येऊन अर्धा ते पाऊण तास झालाय आणि तुम्ही बघू शकता की गर्दी कशा प्रकारे वाढत चालली आहे.
मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत.
अहो शापशेठ देवरूमचे
कपडे सोन्या 5050 बैलांचं आगमन झालं.
शाहीर ग्रुपची एकही गाडी आता जमू नका. इकडं आला बघा मैदानामध्ये त्रिपूर्ण हिंद केसरी सर्वांनी यांचे जय शेठ पाटील, विजय शेठ पाटील, सोना झालेला आहे.
आम्ही शर्यत बघतच होतो तर तेवढ्यात वेदांतला सोन्या आल्याचं कळलं आणि आम्ही लगेचच तिथे गेलो आणि सोन्याला बघण्यासाठी जी गर्दी होती, तुफान.
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये एक मिनिट एक मिनिट
यांना आजच्या मैदानात आहे प्रिन्स पवन शेठ भांबरे निंबवली बोलवले, चला आपण तयार लागा.
सोन्या बैलाचे मालक आपण सोन्या बैला घेऊन स्टेजवर यायचं आहे. 50-50 क्रमांक सोन्या बैलाचे मालक.
साजे बरोबर नवी किरणे आपल्या मनापूर्वक हार्दिक
जयेश पाटील साहेब आपण बैलाला देखील वास्तव्य यांचं.
गोळाचे मालकाने 100चा पारितोषिक आलेलं आहे.
गावदी प्रसन्न वेद, गावदी प्रसन्न वेद प्रदीप हा सुरेश ड्रायव्हर गोडपे आपण चला, पांढरे कोणाच्या गाडी उचला.
पाटील
तिकडनं बक्षीस गेला गाडी पुन्हा पहिल्या क्वार्टरला बक्षीस.
जरा विनंती असेल आपण वेळून आपल्याला पूर्ण स्टेजवर यायचं आहे.
हा चेतन
ज्योती सोन्याने आता का बघतो? हा, यस यस यस. आतमध्ये प्रेक्षकांना विनंती, मागे व्हा ना. लांब लागली तर काहींचं काम आहे तुमचं. मागे व्हा जरा, मागे व्हा. सरका मागे, मागे सरका. बघा सोन्या बैलाला बघायला तुडुंब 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 गर्दी गर्दी. मानाची सन्मानाची शाल सोन्या बैलाच्या अंगावर टाकण्यात येत आहे आणि सन्मानाची ढाल द्यायची.
हा चला अभि ड्रायव्हर आपण भालवल्याच्या गाडी उचला.
बाजूला लाईव्ह लाईव्ह दिली का?
तुम्ही गाड्या काढत नाही ना हो, याच गोष्टी सांगायच्या का आम्ही? तुम्ही गाड्या काढा ना झोपल्याच्या नंतर.
जयेश पाटील साहेबांचा सत्कार केला जात आहे. ढाल द्यायचे जयेश पाटील साहेब सोन्या बैला समेत पाहतोय.
तुम्ही भिवंडीवर
हे बाळा या साईडला ना. जयेश पाटील साहेब हात लावा, ढालीला हात लावा.
हा कल्याणची गाडी निघाली जोडकोण
जयेश पाटील साहेब ढालीला हात लावा, ढालीला.
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
सोन्या बैलाचे मालक जयेश पाटील साहेब त्यांच्या सोन्या बैला समेत पाहतोय. मानाची सन्मानाची ढाल सोन्या बैलाचा सत्कार आहे. टाळ्या वाजवा बैलासाठी, टाळ्या. हो हो हो, उडा उडाया. धन्यवाद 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 जयेश पाटील, तुमचं हार्दिक अभिनंदन. अनेक क्रीडांगणे गाजवले, अनेक पैठे गाजवले. ही मानाची सन्मानाची ढाल देऊया आपण त्यांना. यशवंतदादा सोरे साहेब देखील उपस्थित आहेत.
अरुण शेठ म्हात्रे
त्या जबरदस्त पेंटिंग केलेली आहे सोन्या बैलावर आज या आजच्या पैठ्यासाठी, आजच्या या कार्यक्रमासाठी.
सागर जाऊया, सागरला फोन येते. सुंदर घरचा साथ आहे. जाऊ द्या गाडी, जाऊ द्या.
या जयेश
तर मी इथे आलोय आणि ते बैलगाडा शर्यत चालू आहेत, पण सोन्या बैल आलाय, तर त्याच्यासाठी तुम्ही गर्दी बघू शकता की किती गर्दी जमली आहे, मजबूत गर्दी आहे हा इकडे.
या आज आयोजित हेमंत पाटील साहेबांचं नाव दिलेलं पाटील आलेलं आहे. पाटील साहेब आले, त्यांना आपण सन्मान देखील करूया.
आणि गर्दी बघा, त्याच्या बघा किती गर्दी निघते. तर सोन्या तिथे स्टेजच्या इथे आलेला आणि त्याच्यानंतर त्याला परत इकडे आणलं, पण इकडे गायब झालाय तो. आम्ही आता शोधायला लागलो की नक्की गेला कुठे, भेटला तर तुम्हाला नक्की दाखवेन, पण शोधतोय मी. सगळा पूर्ण इकडचा पूर्ण एरिया बघितला, पण तिथे काय आपल्याला मिळाला नाही ना. या साईडला आता बघू, त्या साईडला समोरच्या साईडला जाऊन बघतो, जर मिळाला तर नक्की तुम्हाला दाखवेन.
फायनली सोन्या मिळाला. आता तुम्ही बघू शकता माझ्या मागे की पूर्ण सगळं ते शर्यती तिकडे चालू आहे, पण सोन्या कुठे आहे ते तुम्हाला मी दाखवतो. हा एवढ्या लांब शर्यती चालू आहेत, एकदम तुम्हाला कमी छोटे छोटे दिसत असेल, सगळी बैल तिकडे लावलेत आणि सोन्या हा इथे माझ्या समोर, हा इथे, आणि तिकडे शर्यती चालू आहेत पण सोन्या इथे. आणि इथे तुम्ही गर्दी बघू शकता त्याला बघण्यासाठी किती गर्दी आहे. हा इथे आपला किंग. सोन्याबद्दल थोडक्यात सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्र चतुर्थ हिंद केसरी आणि कोकण केसरी असा हा सोन्या.
धन्यवाद. बादशाह भिवंडी आणि गावदेवी प्रसन्न किरण शेठ पाटील कलमदोली पडघा आणि शर्यती रद्द केली. रद्द झाली ना ही शरद, काही कारणास्तव रद्द झालेली आहे. विजय साळवी आपल्या बैलांजवळ जावा. विजय साळवी आपल्या बैलांजवळ जावा. या रीतीचे तिकडे
चौधरी प्रसन्न वृद्ध चिखवाला हनुमान प्रसन्न माहिती चला.
शर्यती बघण्याचा हा पहिला विक्रम होत आहे. तमाम सर्व बैलगाडा
सोन्याची गाठभेट घेऊन आम्ही पुन्हा मंडपाकडे आलो, कारण की आता पुढील शर्यती सुरू होणार होत्या आणि त्या बघण्यासाठी आम्ही लगेचच मंडपाकडे आलो.
जय बालाजी ग्रुप नाशिक चिंचोळकरांचा नखऱ्या पाहला बघा बिंजोडच्या गुलालाच्या मानकरी.
कारवे, सामाजिक कार्यकर्ते चिराटपाडा यांना विनंती स्टेजवर हार्दिक स्वागत.
बघा वाघ्या आला मैदानामध्ये.
गुरुनाजी कारवे यांचं स्वागत आणि सन्मान देखील करायचा आहे.
वाघ्याचं आपण पाहतो या ठिकाणी विजय, आपले अभिनंदन.
TSP group पावशे चिखोली सर होती. 4 बद्या 2 गोंडे स्वतः गेले पाहिजेत. आणि आता
विनंती करतोय, या निमंत्रणाचा स्वीकार आपण करावा. शिवक्रांती प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीने आयोजित छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य मंदिर मराडेपाडा भिवंडी या ठिकाणी आपण बांधलेलं आहे आणि अर्थातच त्याचा लोकार्पण सोहळा 14 ते 17 या 3 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये हा मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचा निमंत्रण
इकडे धावी देखील सुंदर गाडी पळते ब्लॅकची, जरा लक्ष द्या. बघा, गाड्या आल्या मैदानामध्ये, सुंदर गाड्या.
तसेच महेंद्र मढवी यांना देखील विनंती असेल पुढे यायचं आहे. राकेश पाटील नंतर महेंद्र मढवी आपणास विनंती असेल आपण देखील यायचं आहे.
पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे. आणि बघा, पेंडिंगचा निकाल पंचांनी बघून डावी साईड विजय घोषित केलेले आहे. धन्यवाद. आणि आता आलेला
सरोजी दोन बादला अर्धा गोंडाने 11,000 रोख रक्कम यांनाच समाधान पाहिजे.
आणि रामचंद्र राघव पाटील फेणे भिवंडी, चला गाडी जाऊ द्या. आणि श्रीकांत नारायण पाटील अकोली पनवेल.
अर्धा गोंडाने 11,000 सोडले जे चेराबा प्रसन्न तोंडरे पनवेल. आता आल्या प्रसन्न गजानन राजाराम पाटील कोणी भिवणे.
आपण अतिशय पोखरी पडवा फक्त बदलून होती. दोन बादल्या 11,000 रोख रक्कम आहे.
प्रशांत नारायण पाटील नारे यांच्याकडे 100चं पारितोषिक आलंय.
हा जयंत अरे जयंत रमेश भोईर जोंबोली देवीचा पाडावा.
प्रसन्न कुमार अनिल साविनाथ शेठ पवार डीएससी ग्रुप शिकोली सरोजी चार बादल्या दोन गोंडाने विजय त्याला स्वतः गेले पाहिजेत.
बघा, अतिशयची गाडी निघालेली आहे. पटेल, आपण गाडी खाली
मालक शेत जावल्या.
आणि कोणचं
कमी आला ना आता, बरेच झाला ना कमी.
साजे पडेल गाडी गाणं साजे पडेल. आवाज नारायण सभा चिरळ मला तीन.
आणि गोलिवली हे देखील बिंजोरच्या गुलाबाचे मानकरी, त्यांचं अभिनंदन आहे.
बघा, नावनोंदणी बंद झालेली आहे. फक्त बिंजोडची नावनोंदणी थोडा वेळ चालू आहे, ती पण बंद होणार आहे. गाडी आली बघा समोरून.
सोन्या 90-90 आणि सोन्या 50-50 यांचा हा तुफानी फेरा.
समोरच्या प्रेक्षक थांबा. सुंदर लढत तिकडे शायनर, इकडे मने भाई. आणि आता आलेल्या शर्यतीचा निकाल पंचांनी पेंडिंग ठेवलेला. इकडे बघा, इकडे प्रेक्षक थांबा, चित्त थांबा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत लढत आहे.
बघा, गाडी आले बघा, रवी ड्रायव्हर याचं.
मानकरी दोन्ही का चेतन खळेतात प्रसन्न विष्णू विनोद पाटील व भाऊ पाटील ज्ञानेश्वर पाटील.
आणि ज्या शर्यतीची सगळेजण आतुरतेने वाट बघत होते ती शर्यत अखेर सुरुवात झाली मथुरची. जिथे जातो तिथे बक्षीस मारतोच असा हा मैदान गाजवणारा मथुर.
आणि राजेश यांचा मनाव आहे आणि मनाव सोबत तुम्हाला पुणे शारदा पाटील पुणेकर व अभिषेक पाटील यांचा लक्ष.
तर शर्यत बघून आमची झाली आणि आम्ही आता निघतोय. तर सोन्याची आणि मथुरची खास आम्ही बघायला आलेलो, कारण की वेदांनी खूप मला आधी सांगितलं होतं की खूप भारी शर्यत होते इथे, त्याच्यासाठी मी बघायला आलेलो. आणि इथे बिनजोडची होती ना, आणि जी मोठी होते ती नव्हती, इथे बिनजोडची होती. जोडी जोडीने शर्यती होत्या, पण खूप प्रचंड पब्लिक आहे आणि उभा राहायला पण जागा नाही. अक्षरशः कुठून तरी असं घुसून व्हिडिओ बनवावा लागत होता मला. तरी पण जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला.
आणि खरा तुम्हाला बैलगाडा शर्यतीचा अनुभव घ्यायचा असेल तर ते व्हिडिओ बघून तुम्हाला कधीच घेता येणार नाही. तो तुम्हाला इथे प्रत्यक्ष येऊन आणि त्या गर्दीमध्ये आणि तो एक माहोल तयार होतो, त्या माहोलमध्ये तुम्हाला खरा अनुभव मिळतो. तर जर तुमच्याही जवळपास कुठे अशी शर्यत असेल तर एकदा अनुभव घेण्यासाठी म्हणून तरी तुम्ही नक्की जा. खूप भारी आहे आणि खूप सारे इथे बैलजोड्या आपल्याला बघायला मिळाल्या आणि एक नवीन अनुभव मला घ्यायला मिळाला. तर खूप छान वाटलं. आणि एवढं ऊन असून सुद्धा एवढी पब्लिक आहे, म्हणजे जवळजवळ 70,000 ते 80,000 पब्लिक इथे असेल. आणि सगळेजण खास मथुरला बघण्यासाठी आणि सोन्याला बघण्यासाठीच आले होते. आणि त्याची शर्यत झाली तशी बऱ्यापैकी निघायला सुरुवात पण झालेली आहे. आम्ही पण निघतोय आता. इथे वेदांत आहे, गाडी घेऊन रेडी आहे आणि आम्ही आता निघतोय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि बैलगाडा शर्यतीचे तुम्ही पण चाहते आहात का हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या बैलगाडा शर्यत प्रेमींसोबत शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल अजून चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.